पत्रकार बांधवांना विनंती आहे, समोर आपण सर्वत्र असे या महाराष्ट्राला एकदा दाखवा. हॅलो, वरून तमाशा बघू नका. प्रशिक्षणार्थी सगळे एकजुटीने लढायचं आहे. कोणी काय हातात बांगड्या घातल्या पाहिजे, खाली या सगळे. कोणी वरी राहू नका. हातात बांगड्या घालून बघता काय वरी? आपले भाऊ मार खायलेत आपले. आपण सगळे म्हणतो की काय या सगळे खाली. अरे, बघू नका तमाशा, या.
ते आमचे तोंड दाबत आहे, आम्हाला मारत आहे, लेडीजचे केस ओढत आहे सर. जेंट्स पोलीस लेडीजचे केस ओढत आहे.
कार्यकर्ते आहेत या युवा
ये ना म्हणा बाहेर भिडातून, रस्त्यावर येऊन दाखव.
कुठे आहे मामा? कुठे आहे शिंदे मामा? चॉकलेट देत आहे आम्हाला.
आम्हाला लाडकी बहीण नको, आम्हाला आमच्या हक्काचा कामाचे पैसे हवे, आम्हाला रोजगार हवाय.
1500 रुपये देऊन काय करणार आहे तुम्ही? रोजगार द्या ना आम्हाला. इथे लाठीचार्ज करणं चालू आहे महिलांना. लाडकी बहीण, लाडकी बहीण, कशाला लाडकी बहीण म्हणताय आम्हाला? एवढं इथं रस्त्यावर उभं केलंय आम्हाला. कार्यकर्ते आहेत या युवा
कष्टाचे द्या, आम्ही कष्टाचे नाही मागत कष्टाचे.
व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ. 10,000, 10,000 तिकडे अडवले आमचे.
अडवलं, आतमध्ये एंट्री नाही करू दिली. आतमध्ये एंट्री नाही करू देत आहे सर. मोर्चा म्हटला तर नारेबाजी, घोषणाबाजी तर होणारच आहे ना सर. हे आमचे तोंड दाबत आहे, आम्हाला मारत आहे, लेडीजचे केस ओढत आहे सर. जेंट्स पोलीस लेडीजचे केस ओढत आहे.
लाज वाटते का?
लेडीजला मारत आहेत, लेडीजला मारत आहेत. हे पोलीस प्रोटेक्शन कोणासाठी आहे? त्यांच्यासाठी आहे की आमच्यासाठी आहे? पोलीस प्रोटेक्शन मागा आम्ही की त्यांनी? आणि आम्हाला
आता काहून आपलं पोलीस प्रशासन पुढे केलं?
आम्हाला लाडकी बहीण नको, आम्हाला आमच्या हक्काचा कामाचे पैसे हवे, आम्हाला रोजगार हवाय. लाडकी बहीण नाही पाहिजे आम्हाला.
लाडली बहिणीचा केस ओढायचे आदेश देते का? ये ना म्हणा बाहेर भिडातून, रस्त्यावर येऊन दाखव.
आणि आम्ही मागितला नव्हता, त्यांनी आम्हाला स्वतःहून दिला होता. आम्ही मागायला नाही गेलो का आम्हाला रोजगार द्या म्हणून.
हे आम्हाला यांनी सकाळीच पासून बसून ठेवलं, आम्हाला जाऊ पण नाही दिलं संविधानमध्ये.
अच्छा, काय काय नेमकं का बरं पकडलं काय?
आम्हाला रोजगार पाहिजे. आम्हाला यांनी प्रशिक्षण दिलं, त्या प्रशिक्षणाच्या ला काहीच महत्व नाही. म्हणजे आता आम्हाला आमचं प्रशिक्षण झालं, पहिले 6 महिने होतं, मग आणखी 5 महिने वाढून दिलं आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पुन्हा पुन्हा येऊ नका. हे इलेक्शन मध्ये पुन्हा पुन्हा कसे येतात? यांना पुन्हा पुन्हा यायचा हक्क आहे आणि आम्हाला नाही का?
मग आता तुम्ही ते काय मागणी घेऊन आला?
आम्हाला रोजगार द्या कायमस्वरूपी, आम्ही जिथे आहे तिथेच.
मग इथे काय काय झालं? तर कोणी आत्मदहन केलं, कोणाला मारलं?
हो, मुलींना धक्काबुक्की केली आहे पोलिसांनी आणि आम्हाला जाऊ नाही दिलं.
काय किती लोकांना पकडलं?
10 लोकांना, 10 लोकांना.
10 लोकांना पकडलं.
आमचे पाटील साहेब आहे त्यांना पण नेलं. आमचा आवाज दाबला गेला.
आमचे जे नेतृत्व करतायत त्यांनाच त्यांनी नेलेलं आहे आणि जो आत्मदहन करणार होता त्या व्यक्तीला पण त्याला नेलाय. तो इथे आला, इथून महिलांना नेला आणि तिथे भरता अंदर नेलाय त्यांना. हा, ह्या महिलेला, माझ्या मैत्रिणीला
कपडे ओढले त्या महिलेचे.
केस ओढले.
हीच काय सरकारची लाडकी बहीण? महिलांची लाडकी बहीण झाली, लाडकी बहीण म्हणतात का? कुठे आहे सरकार? सरकार कुठे आहे? महिलांना इथं लाठीचार्ज होत आहे, सरकार कुठे आहे? हा? सांगा, कोणाला कोणाला मारलेला आहे? मारलेला आहे. सरकार कुठे आहे? 1500 रुपये देऊन काय करणार आहे तुम्ही? रोजगार द्या ना आम्हाला. इथं लाठीचार्ज करणं चालू आहे महिलांना. कुठे आहे मामा? कुठे आहे शिंदे मामा? चॉकलेट देत आहे आम्हाला. हे कशासाठी बसलेले आहेत मुलं? रस्त्यावर आणलेले आहेत. लाडकी बहीण, लाडकी बहीण, कशाला लाडकी बहीण म्हणताय आम्हाला? एवढं इथं रस्त्यावर उभं केलंय आम्हाला. हा?
रोजगार द्या,
रोजगार द्या, रोजगार.
रोजगार द्या, रोजगार. एवढी छोटी मुलगी घेऊन
हे लहान लहान मुलं घेऊन आलेले आहे आम्ही.
5 दिवसापासून इथे आहोत.
आंदोलनात काही बांधव लाठीचार्ज.
रोजगार मिळाला तर
मतदान करणारच नाही. युवक व्यक्ती मतदान करणारच नाही. मतदानाचा हक्क आम्हाला आहे ना, आम्ही मतदान नाही करणार. तुम्ही रोजगार नको द्या, आम्ही मतदान नाही करणार.
इतरांसाठी नाही, तुम्ही शब्द दिला नसता तर आम्ही मागायला आलो होतो. तुम्ही काही वोट मागायला येता? आम्ही वोट मागायला नाही येत. कोणाचा शब्द होता? पाळा ना आता. आम्ही कुठे
प्रशिक्षण करा, रोजगार देऊ, हे देऊ, चॉकलेट दिलं.
फुकटाचं नका.